19 जुलै 2025 Current Affairs. 1. 19 जुलै 2025 रोजी इंडिया आघाडीने कोणत्या स्वरूपात बैठक आयोजित केली? 1. प्रत्यक्ष संमेलन. 2. व्हर्च्युअल बैठक. 3. संसदेतील चर्चा. 4. राज्यपाल परिषद. उत्तर 2. व्हर्च्युअल बैठक. स्पष्टीकरण: India National Developmental Inclusive Alliance या आघाडीच्या नेत्यांनी संसदेसमोरील रणनीती ठरवण्यासाठी 19 जुलै 2025 रोजी संध्याकाळी व्हर्च्युअल बैठक घेतली. यामध्ये उद्धव ठाकरे, ममता बॅनर्जी यांसारखे महत्त्वाचे नेते सहभागी झाले. 2. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी 19 जुलै 2025 रोजी कुठे वाढदिवस साजरा केला? 1. दिल्ली विधानसभा. 2. इंडिया गेट. 3. नंदगाड गाव. 4. महाराष्ट्र सदन. उत्तर 3. नंदगाड गाव. स्पष्टीकरण: मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी आपला वाढदिवस साजरा करताना कोणताही राजकीय प्रचार न करता हरियाणातील आपल्या मूळ गावी म्हणजे नंदगाड येथे वृक्षारोपण आणि शैक्षणिक प्रकल्प उद्घाटनाद्वारे शांततेने साजरा केला. 3. AI 171 विमान अपघातानंतर टाटा सन्सने कोणती मदत जाहीर केली? 1. 100 कोटींचे विमा कवच. 2. 500 कोटींचा ट्रस्ट. 3. फक्त मानसिक आरोग्य सहाय्य. 4. कोणतीही मदत नाही. उत्तर 2. 500 कोटींचा ट्रस्ट. स्पष्टीकरण: एअर इंडियाच्या AI 171 विमान अपघातात मृत्यू झालेल्या व जखमी झालेल्या प्रवाशांसाठी टाटा सन्स व टाटा ट्रस्ट्स यांनी एकत्रितपणे 500 कोटींचा AI 171 welfare trust स्थापन केला आहे, ज्यामध्ये मृतांच्या कुटुंबियांना 1 कोटी रुपये आणि मानसिक सहाय्य दिले जाणार आहे. 4. 19 जुलै 2025 रोजी कोणत्या भारतीय ऐतिहासिक स्थळाला राष्ट्रीय महत्त्व मिळाले? 1. कोल्हापूरचा अंबा किल्ली. 2. लुंगफुन रोपुई, मिझोराम. 3. कर्नाटकातील होयसाळा मंदिरे. 4. पुण्याचा शनिवारवाडा. उत्तर 2. लुंगफुन रोपुई, मिझोराम. स्पष्टीकरण: भारतीय पुरातत्व विभागाने मिझोराममधील लुंगफुन रोपुई या ऐतिहासिक स्थळाला 19 जुलै 2025 रोजी राष्ट्रीय महत्त्वाचे स्मारक म्हणून घोषित केले, जे त्या भागातील पारंपरिक संस्कृतीचे प्रतीक मानले जाते. 5. 19 जुलै 2025 रोजी कोणत्या फुटूर गटाला अमेरिकेने दहशतवादी संघटना घोषित केले? 1. जैश ए मोहम्मद. 2. The resistance front TRF. 3. ISIS. 4. Taliban. उत्तर 2. The resistance front TRF. स्पष्टीकरण: TRF हा लष्कर ए तय्यबाचा प्रॉक्सी गट असून याने अनेक दहशतवादी कारवाया केल्या आहेत. अमेरिकेने 19 जुलै 2025 रोजी TRFला अधिकृतपणे आंतरराष्ट्रीय दहशतवादी संघटना म्हणून घोषित केले.
19 जुलै 2025 रोजी इंडिया आघाडीने कोणत्या स्वरूपात बैठक घेतली? 1. प्रत्यक्ष संमेलन. 2. व्हर्च्युअल बैठक. 3. संसदेतील चर्चा. 4. राज्यपाल परिषद. उत्तर 2. व्हर्च्युअल बैठक. 2. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी वाढदिवस कुठे साजरा केला? 1. दिल्ली सचिवालय. 2. इंडिया गेट. 3. नंदगाव गाव. 4. महाराष्ट्र सदन. उत्तर 3. नंदगाव गाव. 3. AI 171 अपघातानंतर टाटा सन्सने किती मदत निधी जाहीर केला? 1. 100 कोटी रुपये. 2. 500 कोटी रुपये. 3. 200 कोटी रुपये. 4. 50 कोटी रुपये. उत्तर 2. 500 कोटी रुपये. 4. कोणत्या स्थळाला राष्ट्रीय महत्त्व मिळाले? 1. लुंगफुन रोपुई, मिझोरम. 2. शनिवारवाडा. 3. अंबेर किल्ला. 4. होयसाळ मंदिरे. उत्तर 1. लुंगफुन रोपुई, मिझोरम. 5. अमेरिका कोणत्या संघटनेला दहशतवादी संघटना म्हणते? 1. जैश ए मोहम्मद. 2. TRF. 3. Taliban. 4. ISIS. उत्तर 2. TRF. 6. कोणत्या दिवशी बँक कामकाज चालू असते? 1. दुसरा शनिवार. 2. चौथा शनिवार. 3. तिसरा शनिवार. 4. रविवार. उत्तर 3. तिसरा शनिवार. 7. टाटा सन्सने कोणत्या अपघातासाठी मदत ट्रस्ट स्थापन केला? 1. वंदे भारत डिरेलमेंट. 2. AI 171 विमान अपघात. 3. रेलब्रिज दुर्घटना. 4. अमरनाथ दुर्घटना. उत्तर 2. AI 171 विमान अपघात. 8. भारताच्या महिला क्रिकेट संघाने कोणत्या देशात T20 मालिका जिंकली? 1. ऑस्ट्रेलिया. 2. इंग्लंड. 3. न्यूझीलंड. 4. West Indies. उत्तर 2. इंग्लंड. 9. भारत चीन चर्चेमध्ये कोणत्या नेत्यांनी संवाद साधला? 1. मोदी शी जिनपिंग. 2. जयशंकर हान झेंग. 3. राजनाथ ली क्यांग. 4. अमित शहा हान झेंग. उत्तर 2. जयशंकर हान झेंग. 10. 19 जुलै 2025 रोजी भारतातील महागाईबाबत काय घडले? 1. उच्चांक गाठला. 2. 6 वर्षात सर्वात कमी. 3. स्थिर राहिला. 4. वाढला. उत्तर 2. 6 वर्षात.